नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 3 डिसेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? डेव्हिज कप 2025चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, इटली नावाच्या देशाने या ठिकाणी संघाने डेव्हिज कप 2025चं या ठिकाणी विजेतेपद जिंकलेलं आहे. विजेतेपद जिंकलेलं आहे इटलीने आणि इटलीने स्पेनचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये काय विचारलं जातं, डेव्हिज कप हा जो काही कप आहे हे या ठिकाणी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? इंटरपोलचे नवीन प्रेसिडेंट अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लुकास फिलिप असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लुकास फिलिप असं त्यांचं नाव आहे. इंटरपोलचे नवीन अध्यक्ष, न्यू प्रेसिडेंट म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन ज्या काही लेटेस्ट अपॉइंटमेंट झालेल्या आहेत, लेटेस्ट नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत पुष्पेंद्र सिंग. भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख बनले संजय वात्सयन. SSB म्हणजेच सशस्त्र सीमा दलाचे नवीन 26वे महासंचालक बनले संजय सिंघल. 6व्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले डॉक्टर नितीन करीर. भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनलेत खालिद जमील. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक बनले डॉक्टर ए राजराजन. क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष बनलेत एस राधा चव्हाण. दिल्ली पोलीस आयुक्त बनले सतीश गोलचा आणि इंटरपोलचे नवीन अध्यक्ष बनलेत लुकास फिलिप. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहित आहे काल आपण काय केलेलं आहे, पोलीस भरती 2025-26 साठी या ठिकाणी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. बऱ्याच जणांनी मला वैयक्तिक मेसेज केलेले आहेत, ते काय म्हणतायत की सर, जसं की आम्ही आता पोलीस भरतीची तयारी करतो, तलाठी भरतीची तयारी करतो, शिक्षक भरतीची तयारी करतो, कोणी MPSCचं करतं, RRBचं करतं, कोणी कंबाईन एक्झामसाठी तयारी करतं, या सेपरेट सेपरेट परीक्षेसाठी separate separate test series launch करा. लक्षात घ्या, परीक्षा वेगळी आली की वेगळी टेस्ट सिरीज लॉन्च करणं हे चुकीचं आहे. मला फक्त 2-4 प्रश्नाची उत्तरं द्या. जसं की पंतप्रधान कोण आहेत वर्तमानमध्ये? नरेंद्र मोदी.
53वे सरन्यायाधीश कोण आहेत? न्यायमूर्ती सूर्यकांत बनले आहेत. महाराष्ट्राचे आत्ताच नवीन मुख्य सचिव कोण बनले आहेत? राजेश अग्रवाल. ब्रिक्स 2025ची जी काही समिट झाली पहा, ती कुठे झाली? तर ब्राझीलमध्ये झाली. 58व्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प कोणता डिक्लेअर झाला? तर माधव व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश राज्यामध्ये. मग मला सांगा आता, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, त्या परीक्षांमध्ये हे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत हे बदलतात का? तर बिलकुल नाही. चालू घडामोडीचे जे काही प्रश्न आहेत ते बदलत नसतात. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये कन्फ्युजन नका करून घेऊ की पोलीस भरतीसाठी सेपरेट टेस्ट, तलाठीसाठी सेपरेट टेस्ट, MPSC UPSC रेल्वेसाठी सेपरेट टेस्ट असं नका करू. सगळ्यांसाठी चालू घडामोडी या सेमच असतात, सारख्याच असतात. ठीक आहे. जर आता तुमची इच्छा असेल ही पोलीस भरतीची काही टेस्ट सिरीजचा कोर्स आहे ते घ्यायची, तर या ठिकाणी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, प्ले स्टोअरला जायचं आहे, Current Affairs Marathi असं नाव सर्च करायचं आहे. हा आपला लोगो आहे, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे, तुमच्या मोबाईल नंबरने लॉग इन करायचं आहे आणि या ठिकाणी हा पोलीस भरतीचा 2025-26चा कोर्स या ठिकाणी मी अपलोड केलेला आहे, त्याला या ठिकाणी तुम्हाला बाय करायचं आहे. याची किंमत 99 रुपये आहे. तुम्ही हा कोर्स 6 डिसेंबर 2025 पर्यंतच तुम्ही घेऊ शकता, त्याच्यानंतर हा कोर्स तुम्हाला घेता येणार नाही. त्याच्यानंतर कदाचित याची किंमत या ठिकाणी 200 रुपये होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करा जास्तीत जास्त लवकर अगोदर घेण्याचा. फक्त कोर्स घेऊन नका बसू, तो कोर्स बाय केल्यानंतर जास्तीत जास्त त्याची प्रॅक्टिस करा. मी खूप वेळा सांगतो, रिव्हिजन करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारताची युनेस्कोच्या कार्यकारी मंडळावर कोणत्या कार्यकाळासाठी पुन्हा एकदा निवड झालेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2025 ते 2029 याच्यासाठी या ठिकाणी भारताची युनेस्कोच्या कार्यकारी मंडळावरती या ठिकाणी परत एकदा निवड झालेली आहे. 2-3 पॉईंट आहेत ते लिहून घ्या. भारताच्या पुनर्निवडणुकीचे या ठिकाणी वर्णन बहुपक्षीय प्रती असल्याच्या त्याच्या वचनबद्धतेवरील जागतिक विश्वासाचे प्रतिबिंब म्हणून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. या संदेशामध्ये शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि संवाद क्षेत्रामध्ये युनेस्कोच्या कार्याला भारताचा सतत पाठिंबा अधोरेखित करण्यात आलेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, युनेस्कोच्या कार्यकारी मंडळावरती या ठिकाणी निवड झालेली आहे, नियुक्ती झालेली आहे भारताची. युनेस्को म्हणजे काय, तर या ठिकाणी त्याच्याबद्दल लगेच लिहून घ्या. युनायटेड नेशनची एक विशेष एजन्सी आहे ज्याचा उद्देश शिक्षण, कला, विज्ञान आणि संस्कृतीमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्याद्वारे जागतिक शांतता आणि सुरक्षितता वाढवणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. युनेस्कोची स्थापना झाली 16 नोव्हेंबर 1945ला. युनेस्कोचे नवीन महासंचालक बनले आहेत खालेद एल एनानी आणि युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत एक्झामच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा.
भारतीय संशोधकांनी महिलांमध्ये कोणत्या आजाराशी संबंधित प्रमुख जनुकीय उत्परिवर्तन ओळखलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तोंडाचा कर्करोग म्हणजेच ओरल कॅन्सर, बरोबर. तर या ठिकाणी भारतीय संशोधकांनी महिलांमध्ये तोंडाचा कर्करोग या आजाराशी संबंधित प्रमुख जनुकीय उत्परिवर्तन या ठिकाणी ओळखलेले आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. हे संशोधन अशा महिलांवरती केंद्रित होते ज्या सर्रासपणे नियमितपणे तंबाखूयुक्त सुपारी चघळतात. ही सवय खास करून दक्षिण आणि ईशान्य भारतातील काही भागांमध्ये सामान्य आहे. या प्रदेशांमधील महिलांमध्ये तोंडाच्या कर्करोगाचे प्रमाण जास्त या ठिकाणी वाढलेलं आहे आणि या निष्कर्षामुळे भारतातील या आरोग्य समस्येची नवीन समज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे कदाचित हा ओरल कॅन्सरबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, 2025च्या जागतिक कौशल्य आशिया स्पर्धामध्ये भारताने पहिल्याच उपस्थितीमध्ये कोणते स्थान पटकावलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 8व्या क्रमांकाचं स्थान पटकावलेलं आहे. एकूण 29 सहभागी राष्ट्र याच्यामध्ये सहभागी झालेले होते, त्याच्यामध्ये 8वे स्थान आपल्या भारताला मिळालेले आहे. भारताने उत्कृष्टतेसाठी एक रौप्य पदक, 2 कांस्य पदक आणि इतर 3 पदके असे या ठिकाणी पदके मिळवलेले आहेत आणि 8वा क्रमांक या ठिकाणी काय केलेला आहे, प्राप्त केलेला आहे. पुढचा प्रश्न, 15व्या मणिपूर पोलो आंतरराष्ट्रीय स्पर्धा 2025 जे काही विजेतेपद आहे ते कोणत्या संघाने जिंकलेलं आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इंडिया बी मणिपूर, भारत ब मणिपूर या संघाने या ठिकाणी 15व्या मणिपूर पोलो आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं विजेतेपद जिंकलेलं आहे. ही जी काही स्पर्धा होती ही सांगाई महोत्सव नावाचा एक महोत्सव साजरा केला जातो मणिपूर राज्याच्या अंतर्गत. कोणता महोत्सव? सांगाई महोत्सव. आणि या महोत्सवाचा एक भाग म्हणून आयोजित करण्यात आलेली ही स्पर्धा होती. 15व्या क्रमांकाचं संस्करण होतं. मणिपूर पोलो आंतरराष्ट्रीय स्पर्धा असं या स्पर्धेचं नाव होतं, ज्याचं विजेतेपद भारत ब मणिपूर याने या ठिकाणी जिंकलेलं आहे. सलग 2 प्रश्न आपण क्रीडाबद्दल पाहिले, तर लगेच काय करूया, नवनवीन झालेल्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. इराणी चषक 2025चं विजेतेपद विदर्भाने जिंकलं. 2025चा MLS golden boot पुरस्कार मिळालेला आहे लिओनेल मेस्सीला. सुलतान ऑफ जोहर कप ऑस्ट्रेलियाने जिंकला. अंडर 20 FIFA युवा फुटबॉल विश्वचषक मोरोक्कोने जिंकला. 125वा भारतीय football association shield Mohun Bagan super जायंटने जिंकला. अंडर 18 मुलांची व मुलींची कबड्डी स्पर्धा भारताने जिंकला, याच्यामध्ये सुवर्ण पदक. 2025 महिला क्रिकेट विश्वचषक भारताने जिंकला. 90व्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर या ठिकाणी ठरलेला आहे इलमपर्ती आर. आणि प्रो कबड्डी लीग 2025चं विजेतेपद दबंग दिल्लीने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक दिव्यांग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी 3 डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी आपण जागतिक दिव्यांग दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस दिव्यांगांबद्दल समाजामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी, त्यांचे हक्क आणि कल्याणासाठी समर्थन एकत्रित करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली 1992 मध्ये. 1992 पासून संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस साजरा करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. सोबत सोबत याच दिवशी माझ्या मते वकील दिवस देखील आपण साजरा करत असतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. 56व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये कोणत्या चित्रपटाला गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळालेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्किन ऑफ युथ. कोणता? स्किन ऑफ युथ या चित्रपटाला गोल्डन पिकॉक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, हा जो काही 56वा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव झाला, 56th International Film Festival of India, कुठे आयोजित करण्यात आला होता? गोव्यामध्ये. या ठिकाणी याच्या अंतर्गत गोल्डन पिकॉक हा जो काही सर्वोत्तम चित्रपटासाठी देण्यात येणारा पुरस्कार आहे तो स्किन ऑफ युथला देण्यात आला. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक संतोष डावखर यांना गोंधळ या चित्रपटासाठी, सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार उबेमार रिओस यांना कोलंबियाचे आहेत अ पोएट यासाठी, आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री जारा सोफिजा ओस्टन यांना स्लोवेनियाचे आहेत लिटल ट्रबल गर्ल्स या चित्रपटासाठी. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवादरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भारताच्या पहिल्या खाजगी ऑर्बिटल रॉकेटचं नाव काय आहे? इंडियाज फर्स्ट प्रायव्हेट ऑर्बिटल रॉकेटचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए विक्रम 1 असं या ठिकाणी भारताच्या पहिल्या खाजगी ऑर्बिटल रॉकेटचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, भारतातील पहिले AI चालित अँटी ड्रोन पेट्रोल व्हेकल कोणी विकसित केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इंद्रजाल असं या ठिकाणी या व्हेकलचं नाव आहे. लक्षात घ्या, भारतातील पहिलं AI चालित अँटी ड्रोन पेट्रोल व्हेकल आहे ज्याचं नाव आहे इंद्रजाल. प्रश्न आहे AI संदर्भात, तर AI बद्दल जे काही नवनवीन या ठिकाणी न्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. AI artificial intelligence global forum भरवण्यात आला सेओलमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने AI आधारित प्रोजेक्ट फार्म वायब्स विकसित करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये. भारतातील पहिले AI समर्पित विशेष आर्थिक क्षेत्र कोठे प्रस्तावित आहे? तर नया रायपूरमध्ये. जगातील पहिले AI restaurant दुबईमध्ये. देशातील पहिला AI युक्त जिल्हा सिंधुदुर्ग. AI सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळशी, दापोली, रत्नागिरी या ठिकाणी. पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित अंगणवाडी महाराष्ट्र, नागपूर या ठिकाणी. आदिवासी भाषांसाठी भारतातील पहिले AI शक्तिशाली अनुवादकचं नाव आहे आदिवानी. आणि पहिले AI चालित अँटी ड्रोन पेट्रोल व्हेकल कोणी विकसित केलं आहे? तर इंद्रजालने. पुढचा प्रश्न पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या. When it all begun नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी राकेश मारिया. पुस्तकावर तुम्हाला नाव लक्षात आलं असेल, राकेश मारिया यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. When it all begun असं या पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, लगेच बाकीच्या पुस्तकांवरती चर्चा करूया. Operation Sindoor the untold story of India's deep strike inside Pakistan हे पुस्तक लिहिलं आहे KJS Dhillon यांनी. डिफरंट बट नो लेस हे पुस्तक लिहिलं आहे अनुपम खेर यांनी. Dapan stories of Kashmir struggle हे पुस्तक लिहिलं आहे इस्पिता चक्रवर्ती यांनी. भारतरत्न भूपेन हजारिका हे पुस्तक लिहिलं आहे अनुराधा शर्मा यांनी. Democracy's heartland inside the battle for power in South Asia हे पुस्तक लिहिलं आहे SY Qureshi यांनी. विंग्स ऑफ वेलोर हे पुस्तक लिहिलं आहे स्वप्नील पांडे यांनी. आणि when it all began हे पुस्तक लिहिलं आहे राकेश मारिया यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कोणत्या राज्यामध्ये प्रेरणा नावाची योजना सुरू केलेली आहे? कोणती? प्रेरणा नावाची जी काही स्कीम आहे ती पर्याय क्रमांक बी आसाम राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. 10वीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी ही प्रेरणा नावाची योजना लॉन्च करण्यात आली. या योजनेअंतर्गत प्रत्येक 10वीच्या विद्यार्थ्याला परीक्षा संपेपर्यंत अभ्यास साहित्य आणि मूलभूत पोषणासाठी दरमहा 300 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा प्रकारची जी काही सुविधा आहे ती आसाममध्ये सुरू करण्यात आली. आसाम 26 जानेवारी 1950 ला स्थापना.
मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी दिसपूर. 4-5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई. आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत, पगलडिया आणि सुबानसिरी. शेवटचा प्रश्न, 2025ची जागतिक दूरसंचार विकास परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अझरबैजान. आणि अझरबैजानमधील बाकू शहरामध्ये 2025ची जागतिक दूरसंचार विकास परिषद आयोजित करण्यात आली होती. ही परिषद, ही समिट. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर यांची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कितव्या महिला कुलगुरुपदी नियुक्ती झालेली आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की चौथ्या? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.